आता विरोधकांकडे काय शिल्लक आहे मला तुम्ही सांगा. विरोधकांकडे काय राहिलेलं आहे? विरोधकांकडे काय आहे? पण आता ते हेच सांगतील, लाट नाही, नाराजी आहे, हे नाराज आहे, ते नाराज आहे. पण मला वाटतं की लोकांनी ठरवलेलं आहे, देशातील जनतेने ठरवलं आहे, मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, 400 क्रॉस करायचे आहे, 400 पार करायचं आहे, स्पष्ट बहुमत त्यांना द्यायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की ज्यावेळेला 4 जूनला निकाल लागेल त्यावेळेला विरोधकांना सुद्धा कळेल की आपण किती खोट्या विश्वामध्ये, किती छोट्या स्वप्नामध्ये वावरत होतो. असं मी सांगतो की भारतीय जनता पक्षाने जेवढ्या महिलांना तिकीट दिलं तेवढं कोणाला दिलेलं आहे? मागच्या वेळेपेक्षाही या वेळेला जास्त तिकीट महिलांना भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत. आपण बघा, आकडा काढा, सर्वात जास्त महिला तिकीट दिलेले आहेत. नुसते जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्याकडे तर दोन्ही महिलांना दिलेले आहेत, दिलेत की नाही? तुमच्या पुन्हा नंदुरबारची जागा महिलांना दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात जेवढं महिलांना दिलं, 50% वर जागा उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 पैकी तर 4 तर महिलाच आहेत आमच्या, आहेत की नाही? मग 33% सोडा, 50% महिलांना आम्ही न्याय दिलेला आहे. ते का बोलत नाही तुम्ही? त्याचं कौतुक करत नाही.
नाही, असं तुम्ही भारती पवार
का नाही आहे?
स्टँडिंग खासदार महिला असताना
आपण जळगावला बघितलं नाही का, स्टँडिंग माणसं असताना महिलांना दिलं ना आपण.
पण महिलांचं ते प्रमोद महाजन साहेबांनी
मला वाटतं देशामध्ये भारतीय जनता पक्षांनी जेवढ्या महिलांना तिकीट दिलं तेवढं कुठे दिलं मला तुम्ही सांगा. तुम्ही संख्या मोजा.
पण हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे.
अजूनही झालेल्या निवडणुका जेवढ्या जेवढ्या झालेल्या आहेत त्यात आपण बघा महिलांची संख्या, सगळ्यात जास्त महिला उमेदवार या भाजपच्याच आहेत. जळगावचंच आपलं उदाहरण घ्या ना, खानदेशमधलं. इकडे पवार मॅडम आहेत आपल्या, त्या पण आहेत.
नाही, त्या प्रश्न अपेक्षित आहे. एक मिनिट, एक मिनिट सर, त्या प्रश्नावर उत्तर अपेक्षित आहे.
आता इकडे 2 महिला आहेत, इकडे तुमच्या नंदुरबारला. मग तुमचं असं म्हणणं आहे का की सगळ्या जागा महिलांना देऊन टाका?
प्रमोद महाजनांच्या त्या कन्या आहेत त्यांनी
पवार मॅडम कोण?
हां,
33% तयारी चालली.
सर सर.
महाराष्ट्रात अतिशय अनुकूल परिस्थिती आहे. मी उत्तर महाराष्ट्राच्या बाबतीतही सांगेल, गेल्या वेळी आपण 8च्या 8 जागा सांगितलं होतं की मी 8च्या 8 जागा निवडून देऊ. म्हणजे यात नगर, शिर्डी, दिंडोरी, नाशिक, जळगाव, रावेर, धुळे, नंदुरबार अशा 8 जागा आपल्याकडे आहेत. या 8च्या 8 जागा मागच्या वेळी आपण निवडून दिलेल्या होत्या. यावेळेला आम्ही आश्वासित केलेलं आहे सर्व नेत्यांनी, सर्व पक्ष नेत्यांनी की आम्ही 8च्या 8 जागा या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातून निवडून देऊ. मला वाटतं महाराष्ट्रातली परिस्थिती तशीच राहील. 42+, 43+ आम्ही या ठिकाणी या जागा करू. आपण कोणी काही म्हटलं, किती म्हटलं तरी शेवटी लोकांनी ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवलेलं आहे की माननीय मोदीजींनाच तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानपदी बसवायचं आहे. हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे त्या गतीने अतिशय लोक गरिबांच्या योजना असतील सगळ्याच बाबतीमध्ये, मग अगदी विमानतळापासून, रेल्वेपासून, रस्त्यांपासून, इंडस्ट्रीपासून, संरक्षण खात्यापासून सर्वच बाबतीमध्ये आपण ज्या गतीने पुढे चाललेलो आहोत त्यामुळे सर्वांचा विश्वास हा मोदीजींवर आहे. विकसित भारताच्या दृष्टीने आपण आपली वाटचाल करत आहोत. आपल्याला देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे आणि ते मोदीजीच करू शकतात हा विश्वास सगळ्या मतदारांमुळे असल्यामुळे मोदींना पंतप्रधानपदी सर्वांना बसवायचं आहे. त्यासाठी बाबा भामरे हे मोठ्या मताधिक्याने यावेळेला निवडून जातील.
नाही, असं आहे
भाऊ, शिवसेनेला म्हणजे दुसरं काय त्यांच्याकडे विषय आहे?
निवडणुका आल्या मग त्या नगरपालिकेच्या असो का महापालिकेच्या असो का कुठल्या विधानसभेच्या असो, त्यांना एकच आहे, बस मुंबईला तोडायचं आहे महाराष्ट्रापासून. अहो, तुम्हाला कोणी सांगितलं? असं वेड्यासारखे स्टेटमेंट वारंवार का करतात? देवेंद्रजी सांगितलं कोणाच्या बापाची हिंमत नाही की मुंबईला महाराष्ट्रातून तोडेल, पण आपल्याकडे काही मुद्देच नाही, आपलं काही कर्तृत्व नाही. अडीच वर्षामध्ये आपण घरामध्ये झोपा जोडल्या आणि आता काहीतरी येऊन बाहेरून फक्त एकच विषय, मुंबईला तोडायचं आहे, मुंबईला तोडायचं आहे. दुसरा विषय संविधानाचा आहे, तो असाच आहे. माननीय मोदींनी वारंवार सांगितलं आणि देशातल्या जनतेचा विश्वास आहे, संविधान बदलायचं आता एक नवीन आयटम आता निघालेला आहे, नवीन कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. खोट्या बातम्या काय द्यायच्या, खोट्या बातम्या पेरायच्या, जनतेमध्ये काहीतरी वेगवेगळं काहीतरी पेरायचं आणि अशा दृष्टीने प्रचार करायचा, कारण स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही आहे. पवार साहेबांनी 60 वर्षामध्ये काही केलेलं नाही. हे महाशय आपले ठाकरे साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, घराच्या पायरी त्यांनी ओलांडली नाही, मंत्रालयाची पायरी ते चढले नाही आणि आता सांगतायत मुंबई तोडणार आहे, संविधान बदलणार आहे. खोट्या बातम्या पेरल्या जात आहेत.
सर, एक प्रश्न असा होता.
चंद्रकांतजींबद्दल, रघुवंशीबद्दल मी खरं त्यांच्याशी मी बोलणार आहे, त्यांनाही जाऊन भेटणार आहे. मी बहुतेक यानंतर आज नंदुरबारला जाणार आहे. मी फॉर्म भरायला तो त्यावेळेला मोदींची सभा नांदेडला होती, त्यामुळे मला तिथे जावं लागलं. अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता मी इथून पुन्हा लातूरला निघालेलो आहे, इथून लातूरलाही मला जायचं आहे, नंदुरबारलाही मी जाणार आहे. उद्या परवा मी सोलापूर, म्हाडामध्येही आहे, साताऱ्यामध्ये पण जातो आहे, अनेक ठिकाणी मला जायचं असतं. पण मला असं वाटतं की नंदुरबारची जागा ही मागच्या वेळी त्याच्या आधी आमच्याकडेच होती, तोही भाजपचा किल्लाच आहे, अतिशय गड आहे आणि रघुवंशींना आम्ही त्या ठिकाणी समजवू. मी एकनाथजीसुद्धा आमचे माननीय मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा त्यांना समजवतील आणि ते त्यांच्यासोबत आहेत. मला वाटतं 1-2 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि ती जागा मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येईल.
भाऊ, नाशिकचा.
थोडा कांद्याचा प्रश्न होता, त्यामुळे ते एक साहजिक आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न होता, कांद्याचा प्रश्न होता, त्यामुळे शेतकरी नाराज होते. पण परवाच तो प्रश्न आता सुटलेला आहे.